आहे. जे पराभव महाराजांनी मागं सोसला तो यावेळेस सोसू नये असं जनतेला वाटतंय आणि जनता त्यांना बहुमतानं निवडून दिलं, काय अडचण नाही आपल्या.
नमस्कार, महासंवाद मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव रवींद्र काळे आहे. मी आता आहे जुना मोटर स्टँड येथे. तर येणाऱ्या निवडणुकीसाठी मी संवाद साधणार आहे मंडईमध्ये जाऊन.
काही तशी आता जवळपास कमी, पण इलेक्शनमुळे आता सर्व गोष्टी थोड्याफार कमी होत चाललेल्याच आहेत. मोदी सरकारचं पण ह्याच्यावर लक्ष आहे, सगळ्या गोष्टी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. बाकी काय एवढं विशेष नाही आहे.
साताऱ्याचा खासदार कोण असेल आता?
उदय महाराजांशिवाय पर्याय नाही आपल्या. उदय महाराज खासदार राहत्याला, बहुमताने निवडून येत्याला, काही अडचण नाही. आमचा बी पाठिंबा महाराजांना आहे, शंभर टक्के आहे. महाराजांचं कार्य पण तसं आहे आणि महाराज
मागल्या वेळेस त्यांचा पराभव झालता, श्रीनिवास पाटील खासदार झालते.
ते शेवटी इलेक्शन आहे, पण ते आता आपण मान्य केलंय. पराभव जीत पराभव होत असते, उमेदवार आहेत, उभं कोणी उभं राहिलं तरी, पण आता आपल्या लोकांचा व्यापाऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन महाराजांच्याकडे वेगळा आहे. जे पराभव महाराजांनी मागं सोसला तो यावेळेस सोसू नये असं जनतेला वाटतंय आणि जनता त्यांना बहुमतानं निवडून दिलं, काय अडचण नाही आपल्या.
आता खासदार काय?
आता बघा, तसं काय सांगता येत नाही फिक्स तरी, कारण की आता सगळे युवा जनरेशन सगळी उदयन महाराज फॅन आहे शक्यतो.
भाजपकडून ते उदयनराजे आहेत, अं, शरद पवार अजून उमेदवार देणार आहेत.
हा, अजून ते जूनमध्ये तरी फिक्स व्हायचे ना की आता ते कुणाला लावणार आहेत.
हम्म.
शक्यतो नाव असं आलं की श्रीनिवास पाटील यांचं नाव आलं तरी फिक्स नाही अजून नाव तसं.
हम्म. सातारचा खासदार कोण?
तर आमचं उदयन महाराजच पाहिजे आम्हाला.
ओके.
तर आम्हाला असं वाटतं की महाराजांना खासदार न होता त्यांना मंत्रिपद घेतलं पाहिजे एखादं भाजपमधनं, की मग अजून काहीतरी वरचं
हम्म. भाजप. हम्म.
की लाल दिवाच्या गाडीत महाराजांना फिरलं पाहिजे, असं आम्हाला तर वाटतं तरुण पिढीला.
हम्म. मोदी त्यांना संधी देतील का तशी?
महाराज होते, त्यांना दिलीच पाहिजे, गादीचा मान आहे.
काय?
गंगूबाई वामन झाडे.
बर, तुम्ही किती वर्ष झाले ते व्यवसाय करता काय?
झाली की चाळीस पन्नास वर्ष.
चाळीस पन्नास वर्ष.
हो, मग माझे सत्तर पंच्याहत्तर वय आहे आता.
बर.
हो.
आता तुम्ही अं, तुमची पुढली पिढी पण व्यवसाय करायला शिकवली, कसं काय?
हो, काय करायचं, नोकरी करून भागत नाही ना.
हम्म. बर. आता कसं दर वगैरे आहेत का व्यवस्थित मार्केटमध्ये?
हम्म. कुठली दर अजिबात नाही, अजिबात दर नाही.
हा. तुम्ही माल खरेदी करता का शेतातला राहता तुमचा?
हा, घर खरेदी करतो.
बर.
हम्म.
निवडणूक लागली आता, इलेक्शन आले, काय सांगताल? कोण खासदार हो सातारा?
उदय महाराज.
उदयन महाराज.
हो.
आमचं नाव तिताडे. ता तात्या आहे, बरं आहे म्हणायचं, नाहीपेक्षा बरं आहे म्हणायचं उन्हातानच.
बर, कसा चाललाय बाजार काय? उन्हातान्हाचा.
हम्म.
किती वर्षापासून मंडईत असता काय सातारच्या?
आता काय आम्हाला पंधरा वीस वर्ष झालं मंडळी चालू आहे आमचं.
बर. निवडणूक लागली अं, खासदारकीची, काय परिस्थिती आहे साताऱ्यात? काय वाटतं?
हा,
निवडणूक लागली आता खासदारकीची.
अहो महाराजच येणार,
हा,
आपलं महाराजच येणार.
कुठलं, शिवेंद्र बाबा की उदयनराजे?
अहो दोन्ही महाराज कुठलं बी, आता निवडणुकीला कोण उभं आहे ती येणारच.
हा,
शारदा शारदा विष्णू शारदा नंदू कदम.
बर. अं, किती वर्ष झालं इथं आहे तुम्ही काय मार्केटमध्ये?
मी आहे वय इथं वय चांगलं दहा वर्ष बारा वर्ष झाले.
हा हा बर, कसं आहे आता मार्केट, कसं आहे आज?
जरा स्वस्त आहे.
स्वस्त आहे?
हम्म.
लसूण झाला का नाही स्वस्त?
लसूण बी झाला, उतारला उतारला.
उतरला? आधी जरा महाग होता.
आधी महाग होता, शंभर रुपये पावशेर होता, पण आता जरा चाळीस रुपये साठ रुपये झालाय.
बर बर. आता इलेक्शन लागलंय, काय सांगताल खासदारकीच?
इलेक्शनला काय करू?
तुम्ही काय कुठं कोण निवडून येईल काय साताऱ्यात?
येणार कोण आता बघा की येईल त्याला महत्व आहे.
बर.
आम्ही कसं सांगणार?
तुम्हाला काय पेन्शन बिन्शन मिळते का नाही काय?
पेन्सिल वय नाही मिळायचं अजून.
हा, सरकारची काय स्कीम वगैरे मिळतात का नाही?
मिळते मिळते पेन्सिल एक मिळते मला, लबड नाही बोलू.
बर.
सरकार आता सगळेच येणार,
मोदी सरकार येईल का दुसरं?
सगळे सगळेच येणार आता, सगळेच येणार, सगळे एकाच झाल्यात म्हणल्या सगळेच म्हणायचा.
हा, बर. हा, साताऱ्यात कोण होईल खासदार काय? होय,
पाटील
कोण पाटील?
आम्ही नाही सांगत आता.
हा,
का आपलं महाराजच येणार आणि कोण येते आता साताऱ्यात?
महाराजच येणार का?
मग काय राजा आहे काय साहेब, हा आपला इथला आहे इथं बघायचं ना.
बर,
हा आहे महाराज आहे ते महाराज येणार आपला.
महाराज आलं पाहिजे ते का?
हा म्हणजे
तिथं कोण होय तुम्हाला पाहिजे साताऱ्यात?
आता इथं महाराज उदर महाराज पाहिजे हो.
यंदा काय पाऊस पाऊस पाणी आहे का?
अरे यांना पाऊस कमी आहे बेटा, पाऊस कुठं आहे?
बर,
हा पाऊस नाही ना,
विकत घेताय पाणी?
तर मग आता इकडे घ्यावं लागेल ना.
बर.
हा
तुमच्या भागात तिकडं पाणीचं काय धरण बिरण नाही का?
नाही ना, काय कोण भाव सगळं डोंगराच्या बाजूला नुसतं पावसा पावसा.
पावसावर शेती असते.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.